नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब हे शेतकऱ्यांना उद्देशून बोलताना शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी केलेली आहे. ही खूप संतापजनक वक्तव्ये शेतकऱ्याविषयी वारंवार होत आहेत. जगाचा पोशिंदा अशी गणना असणाऱ्या शेतकऱ्याच्या विषयी अशी टिप्पणी करणे म्हणजे लाज आणण्यासारखे आहे. त्यांना एवढंच सांगणे आहे की शेतकरी हा राजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, गरजवंतांना मोफत धनधान्य देणार आहे. अशा शेतकरी राजाविषयी असे बोलणे म्हणजे विनाशकाली विपरीत बुद्धी असेच म्हणावे लागेल. तर हे महाशय काय म्हणाले ते पाहूया. ते असे म्हणतात की भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला. असे बोलले म्हणजे शेतकरी आणि भिकारी यांना एका रांगेत उभा करणे असा होतो. त्यांना असे सांगणे आहे की तुम्ही राजकारणी मंडळी पैशाने गबरगंड असाल, पण तुम्ही शेतकऱ्याच्या दारात वारंवार मताची भीक मागाय येता. मग ती लोकसभेसाठी असो, विधानसभेसाठी असो की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत असो. अशा वेळी हात जोडून तुम्ही शेतकऱ्यांकडून भीक मागून मते घेता आणि आता गरज संपली की शेतकऱ्यांना भिकारी संबोधता. थोडी तरी लाज बाळगायला पाहिजे. आणि ही योजना आणली तेव्हा या महाशय मंत्र्यांना कोणी ओळखत तरी होते का? कोण कोकाटे हे राज्याला माहीत सुद्धा नव्हते. त्यांच्या जिल्ह्यात ओळखत असतील, पण पद मिळाले की अशी घाणेरडे वक्तव्य करणे टाळाय पाहिजे. ही योजना आणणारे शिंदेसाहेब, फडणवीस साहेब राहिले बाजूला आणि हे कधी नाही ते मिळाले आणि गटकन गिळले या म्हणीप्रमाणे काय बोलावे हे पण यांना कळत नाही. आजही शेतकऱ्यांच्या दारात कोणी आलेला उपाशी जात नाही किंवा शेतात आलेला कोणाला काहीतरी भाजीपाला दिल्याशिवाय शेतकरी राहत नाही. अशा दिलदार शेतकऱ्यांना भिकाऱ्याच्या पंक्तीत बसवणे बरे नव्हे मंत्री महोदय. शेतकऱ्याच्या शेतात कधी जा आणि पहा, त्यांनी एक दोन कुत्रे सांभाळलेले असतात, एखादी मांजर घरात सांभाळलेली असते. म्हणजे त्यांची दानशूर वृत्ती असते, भीक मागायची वृत्ती नसते. पीक विमा देतात असे किती देतात हो? तेवढा खर्च तर तो शेतकरी एखाद्या कुत्र्याला वर्षभरात सांभाळण्यात खर्च करतो. काही करा पण शेतकऱ्याची थट्टा करायची नाही, नाहीतर टांगा पलटी आणि घोडे फरार होणार हे लक्षात घ्या. धन्यवाद.